रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 2 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज किती वाहनांचा लिलाव झाला, कांद्याचे बाजारभाव आज लासलगाव येथे कालच्या तुलनेमध्ये कसे होते, कमी होते की जास्त होते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज 1054 वाहनांचा कांद्याचा लिलाव हा झालेला आहे. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव लासलगाव येथे आज 2000 रुपयापासून 2170 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज लासलगाव येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीचा एक लॉट 2340 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त लासलगाव येथे आज नवीन लाल कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज सरासरी भावामध्ये 245 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये लासलगाव येथे आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.